सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 12वा, भक्तियोग. अर्जुन उवाच एवं सततयुक्ता ये भक्तास्त्वां पर्युपासते ये चाप्यक्षरमव्यक्तं तेषां के योगवित्तमः. अर्जुनाने पृच्छा केली, जे तुमच्या भक्तीमध्ये योग्य रीतीने सदैव संलग्न झालेले आहेत आणि जे अव्यक्त निर्विशेष ब्रह्माची उपासना करतात त्यापैकी कोणाला अधिक परिपूर्ण मानण्यात येते? श्रीकृष्णाने आतापर्यंत साकार, निराकार आणि विश्वरूपाचे तसेच सर्व प्रकारच्या भक्तांचे आणि योगीजनांचे विवरण केले आहे. सामान्यतः योग्यांचे दोन प्रकारे वर्गीकरण करता येते. एक म्हणजे निर्विशेषवादी आणि दुसरा म्हणजे सविशेषवादी म्हणजेच साकारवादी. साकारवादी भक्त संपूर्ण शक्तीने स्वतःला भगवत सेवेमध्ये संलग्न करतो. निर्विशेषवादी सुद्धा स्वतःला प्रत्यक्ष कृष्णसेवेमध्ये नव्हे तर अव्यक्त निर्विशेष ब्रह्माचे ध्यान करण्यात संलग्न करतो. या अध्यायामध्ये आपल्याला आढळते की परम सत्याच्या साक्षात्कारासाठी असणाऱ्या निरनिराळ्या योग पद्धतीमध्ये भक्तियोग हा सर्वश्रेष्ठ आहे. जर मनुष्याला भगवंताच्या सहवासाची इच्छा असेल तर त्याने भक्तियोगाचे पालन करणे अत्यावश्यक आहे. भक्तीद्वारे भगवंताची प्रत्यक्ष सेवा करणाऱ्यांना सविशेषवादी असे म्हटले जाते. जे निर्विशेष ब्रह्मावर ध्यान करतात त्यांना निर्विशेषवादी म्हटले जाते. या दोहोंपैकी कोणती स्थिती अधिक उत्तम आहे हे अर्जुन या श्लोकात विचारित आहेत. परमसत्याचा साक्षात्कार होण्यासाठी निरनिराळे मार्ग आहेत, परंतु या अध्यायात श्रीकृष्ण सांगतात की भक्तियोग हा सर्वोत्तम मार्ग आहे. हा प्रत्यक्ष आणि भगवंताचे सानिध्य प्राप्त करण्याचा सहज सुलभ मार्ग आहे. भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायात भगवंतांनी सांगितले आहे की जीव म्हणजे भौतिक शरीर नसून आध्यात्मिक स्फुल्लिंग आहे. परमसत्य म्हणजे आध्यात्मिक पूर्णत्व आहे. सातव्या अध्यायामध्ये त्यांनी सांगितले की जीव हा परमसत्याचा अंश आहे आणि म्हणून त्याने आपले ध्यान परमसत्यावर पूर्णपणे केंद्रित करणे अत्यावश्यक आहे. नंतर पुन्हा आठव्या अध्यायामध्ये सांगण्यात आले आहे की देहत्याग करतेवेळी जो कोणी कृष्णचिंतन करतो त्याला तात्काळ आध्यात्मिक जगताची, कृष्णलोकाची प्राप्ती होते. आणि सहाव्या अध्यायाच्या शेवटी भगवंतांनी स्पष्टपणे सांगितले आहे की सर्व योग्यांमध्ये जो सदैव आपल्या हृदयामध्ये कृष्णस्मरण करतो तो परमसिद्ध योगी होय. म्हणून जवळजवळ प्रत्येक अध्यायाचा अंतिम निष्कर्ष हाच आहे की मनुष्याने श्रीकृष्णाच्या साकार रूपावर अनुरक्त झाले पाहिजे, कारण हीच सर्वोत्तम आध्यात्मिक अनुभूती आहे.
तरीही असे लोक आहेत जे श्रीकृष्णाच्या साकार रूपावर अनुरक्त नाहीत. कृष्णरूपापासून ते इतक्या दृढपणे अनासक्त झालेले असतात की भगवद्गीतेवर भाष्य करतानाही ते लोकांना श्रीकृष्णापासून दूर नेण्याचा आणि त्या लोकांचा भक्तिभाव निर्विशेष ब्रह्मज्योतीवर केंद्रित करविण्याचा प्रयत्न करतात. अव्यक्त आणि इंद्रियातील परमसत्याच्या निर्विशेष रूपावरील ध्यानास ते प्राधान्य देतात. अशा प्रकारे योगीजनांचे दोन प्रकार आहेत. आता या दोहोपैकी कोणता वर्ग अधिक परिपूर्ण आहे आणि कोणता मार्ग अधिक सुकर आहे हे निश्चित करण्याचा अर्जुन प्रयत्न करीत आहे. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर तो आपल्या स्थितीचे स्पष्टीकरण करण्याचा प्रयत्न करीत आहे, कारण तो श्रीकृष्णाच्या साकार रूपामध्ये अनुरक्त झालेला आहे. तो निर्विशेष ब्रह्मावर अनुरक्त नाही. आपली स्थिती सुरक्षित आहे अथवा नाही हे जाणण्याची त्याला इच्छा आहे. प्राकृत जगतात असो अथवा भगवंताच्या आध्यात्मिक जगतात असो, निर्विशेष ब्रह्माचे ध्यान करणे अतिशय क्लेशदायक असते. वस्तुतः मनुष्याला परमसत्याच्या निर्विशेष ब्रह्मज्योतीची परिपूर्ण अनुभूती होऊ शकत नाही. म्हणून अर्जुनाला म्हणायचे आहे की अशा कालापव्ययाचा काय उपयोग आहे? 11व्या अध्यायामध्ये अर्जुनाला अनुभव आला की श्रीकृष्णांच्या साकार रूपामध्ये अनुरक्त होणे ही सर्वोत्तम गोष्ट आहे, कारण त्यामुळे तो इतर सर्व ब्रह्मे रूपे जाणू शकत होता आणि त्याचवेळी त्याच्या श्रीकृष्णावरील प्रेमात कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येत नव्हता. अर्जुनाने या श्लोकात श्रीकृष्णांना विचारलेल्या प्रश्नांमुळे परमसत्याच्या निराकार आणि साकार रूपातील भेद स्पष्ट होईल. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.